गेल्या वर्षी जुलै महिन्यात सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं संपूर्ण वर्षाचं 12 लाभ दिले गेले. या योजनेच्या दुसऱ्या वर्षातील पहिला लाभ मात्र अद्याप बहिणीच्या बँक खात्यात जमा झालेला नाहीये आणि हा लाभ या महिना अखेरपर्यंत किंवा पुढील महिन्याच्या 5 तारखेपर्यंत मिळेल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
तर पहा, लाडक्या बहिणींसाठी, आपल्या लाडक्या ताईंसाठी एक मोठी आनंदाची बातमी तर समोर आलेली आहे. तर पहा, ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी एक मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. तर ती गुड न्यूज काय आहे ते आपण पुढे समोर पाहणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य सरकारनं जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती, तर त्या लाडक्या बहीण योजनेचे जे महिन्याला 1500 रुपये आपल्या लाडक्या बहिणींसाठी दिले जात आहेत, लाडक्या बहिणींना फडणवीस सरकारचा दिलासा मिळालेला आहे आणि लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसेही इथं लवकरच मिळणार आहेत. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसे कधीपर्यंत मिळणार आहेत म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी आनंदाची आणि मोठी खुशखबरी असणार आहे. तर जुलै महिन्याचे पैसे कोणत्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत याबद्दलची मोठी अपडेट समोर आलेली आहे, ते देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी इथं समोर आलेली आहे. तर या दिवशी जुलैचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो येत्या 7 ते 8 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. पहा, तर सर्व लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज म्हणावी लागणार आहे, म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी इथं ही म्हणावी लागणार आहे. जुलैचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार याबद्दलची माहिती समोर आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणी जुलै महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होत्या तर त्यांची आतुरता इथं संपणार आहे. लवकरच त्यांच्या खात्यावरती 1500 रुपये त्यांना जुलै महिन्याचे पाहायला मिळणार आहेत. पहा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी एक समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेला वर्षपूर्ती झालेली आहे. त्यानंतर आता पुढचा म्हणजेच 13वा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार असा प्रश्न आता महिला सरकारला विचारत आहेत. दरम्यान येत्या 8 दिवसातच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पैसे जमा होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, तर जुलै अखेर किंवा पुढच्या महिन्याच्या 5 तारखेपर्यंत पैसे जमा होतील असं देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, आपण सर्वांना माहीत असेलच हा जुलै महिना चालू आहे. तर जुलै महिन्यामध्ये 29 जुलै रोजी नागपंचमीचा इथं सण आहे. तर नक्कीच या सणाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जे जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो त्यांना इथं वाटप केला जाणार आहे. पहा, म्हणजेच येत्या 5 ते 6 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे 1500 रुपये इथं पाहायला मिळणार आहेत.
तर पहा, लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसे कधीपर्यंत मिळणार, जी मोठी अपडेट होती, जी नवीन अपडेट होती, तर ती काय आहे? तर महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता अद्याप लाभार्थ्यांना मिळालेला नाही. तर ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत हा हप्ता मिळेल अशी शक्यतासुद्धा आपल्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्याकडून इथं वर्तवली जात आहे. पहा, या योजनेची छाननी विधानसभा निवडणुकीनंतर होईल असं देखील आपल्या सरकारनं स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. तर पहा, विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्य सरकारनं जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती, तर या योजनेद्वारे पात्र लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत. मात्र आता जुलै महिन्याचा हप्ता आहे, जुलै महिन्याचा जो लाभ आहे तो अद्यापही लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. त्यामुळे हा लाभ कधी मिळणार याकडं सर्वांचं लक्ष इथं लागलेलं आहे. तर पहा, म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना आता जुलै महिन्याची आतुरता इथं लागलेली आहे. तर येत्या 5 ते 6 दिवसामध्ये किंवा ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना हा जुलै महिन्याचा हप्ता वाटप केला जाणार आहे अशी माहितीसुद्धा समोर आलेली आहे. पहा, येत्या 2 ते 3 दिवसामध्ये किंवा ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना हा जुलै महिन्याचा हप्ता इथं वाटप होणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा जो पहिला लाभ आहे तो राज्यातील 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणींना मिळालेला होता. त्यानंतर ही संख्या कमी जास्त होत गेली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या कमी करण्यासाठी त्यांची छाननी करण्याचा सरकारनं निर्णय घेतला होता. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका लक्षात घेता सरकारनं सध्या ही प्रक्रिया थांबवली आहे अशी माहितीसुद्धा आपल्या महिला व बालकल्याण विभागातील सूत्रांनी इथं दिलेली आहे. परंतु जी पडताळणी सुरू होती, जी फेरतपासणी सुरू होती, ती आता निवडणुका होईपर्यंत इथं थांबवली जाणार आहे. म्हणजेच सर्व महिलांना ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्या सर्व लाडक्या बहिणींना, सर्व महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता इथं वाटप केला जाणार आहे. पहा, जुलै महिन्याचे पैसे कधी मिळणार? तर राज्य सरकारनं गेल्या वर्षी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. गेल्या वर्षी सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसऱ्या वर्षातील पहिला म्हणजेच जुलै महिन्याचा जो लाभ आहे तो अद्याप राज्यातील लाभार्थी बँक खात्यात जमा झालेला नाही. पहा, म्हणजेच हा जो दुसऱ्या वर्षातील पहिला हप्ता आहे आणि सर्व मिळून जर म्हटलं तर टोटल 13वा हप्ता आहे. तर आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना जुलै महिन्यापर्यंत एकूण 12 हप्ते वाटप करण्यात आलेले आहेत. तर पहा, या महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा पुढील महिन्याच्या म्हणजेच ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना हा जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो त्यांना इथं वाटप केला जाणार आहे.
मासिक अनुदान हे लाडक्या बहिणींचं एक प्रकारे मासिक वेतनच असून ते महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत देण्याचं नियोजन करण्यात येत असल्याचं एका अधिकाऱ्याने तर स्पष्ट केलेलं आहे. पहा, म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता येत्या 4 ते 5 दिवसामध्ये किंवा 5 ऑगस्टपर्यंत हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती इथं जमा केला जाणार आहे. तर पहा, नाराज लाडक्या बहिणींना फडणवीस सरकारचा दिलासा इथं मिळालेला आहे. तर जुलै महिन्याचे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार आहेत आणि जी लाडक्या बहिणींची जी पडताळणी चालू आहे तर ती पडताळणी आता निवडणुका होईपर्यंत इथं थांबवली जाणार आहे. पहा, म्हणजेच लवकरच लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हा जो 13वा हप्ता आहे, म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला हप्ता, तर तो त्यांना लवकरच मिळणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला आतापर्यंत एकूण किती हप्ते मिळाले ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगायचं आहे, जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींना तुमच्या कमेंटमार्फत जी तुम्ही माहिती देणार आहात त्याचा त्यांना फायदा होणार आहे आणि त्यांनासुद्धा समजून जाणार आहे की त्यांना आतापर्यंत एकूण किती हप्त्याचा लाभ मिळालेला आहे. तर पहा, राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत येण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मास्टर स्ट्रोक ठरलेली होती. राज्यातील सुमारे 2 कोटीहून अधिक महिलांनी या योजनेमध्ये नोंदणीसुद्धा केलेली आहे. पहा, 2 कोटीहून अधिक महिलांनी या योजनेत नोंदणीसुद्धा त्यांनी केलेली आहे. तर पहा, राज्यात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला यश आले, यानंतर विधानसभेची जी रणधुमाळी सुरू झालेली होती ती इथं थांबत नव्हती. त्यावेळी राज्यात पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार येईल अशी शक्यता इथं वर्तवली जात होती. पण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि सगळीच गणितं बदलून टाकली. पहा, तर राज्यातील 2 कोटीहून अधिक लाडक्या बहिणींनी महायुतीला बळ दिलेलं आहे आणि राज्यात पुन्हा महायुती सरकार आलेलं आहे. पहा, आपण आता वेगवेगळ्या अटी आणि कारणामुळे लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळलं जात आहे. आपण हे दररोज हमखास रिपोर्टमध्ये, न्यूजमध्ये पाहत आहोत. तर पहा, राज्यातील लाखो लाडक्या बहिणींमध्ये सध्या नाराजगी सुरू आहे. तर याच नाराजगीचा फटका आगामी स्थानिकमध्ये बसू नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिकच्या निवडणुकीपर्यंत नो चाळण आणि नो गाळण असं धोरण इथं स्वीकारलेलं आहे. यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींना इथं दिलासासुद्धा मिळणार आहे. तर पहा, राज्यात शेतकरी योजना, सरकारी कर्मचारी आणि 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्या महिलांना या योजनेतून कमी करण्यास सुरुवात झालेली आहे. विविध मार्गाने राज्यातील 50 लाख लाडक्या बहिणी या योजनेतून कमी केल्या जातील असा आरोप देखील विरोधकांनी केला होता.
ते आता खरं ठरताना दिसत आहे. तर आत्तापर्यंत जवळपास 19 लाखाहून अधिक लाडक्या बहिणी इथं अपात्र ठरलेल्या आहेत. त्यामुळे महिलांमध्ये प्रचंड नाराजगी इथं सुरू असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पहा, सरकारनं सुरू केलेली पडताळणी सद्यस्थितीत थांबवण्याचा निर्णय इथं आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारनं घेतलेला आहे. तसेच निवडणुका संपेपर्यंत नोंदणी केलेल्या सर्व महिलांना लाभ दिला जाणार आहे. पहा, तर सर्व लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. पहा, नोंदणी केलेल्या ज्या सर्व महिला आहेत, नव्याने जुन्याने, तर त्या सर्व महिलांना निवडणुका होईपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं आपल्या सरकारमार्फत दिला जाणार आहे. पहा, सरकारच्या या निर्णयामुळे लाडकी बहीण योजनेतील सध्या लाभ घेणाऱ्या महिलांना दिलासा मिळाला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे.